आणि माऊली ॲग्रोमध्ये आपलं सरसे स्वागत. शेतकरी मित्रांनो, गेली एक वर्षभर जरा घरच्या त्रासामुळे किंवा माझी मान दुखत होती तीन महिने, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी बोर झाल्या, पण आपण त्याचे व्हिडिओ टाकू शकलो नाही, त्याबद्दल आपण दिलगिरी व्यक्त करतोय. आता काय झालं की बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आलेत की माऊली आम्ही बोर मारली, आमची बोर बोरला पाणीच कमी दिसतंय, किंवा आम्ही तुम्ही त्या सांगितल्या टेक्निकप्रमाणे खडा टाकला, खडा टाकल्यानंतर बारा सेकंदाला खड्याचा आवाज आला, तर पाणी किती फूट असेल. तर आज आवर्जून तुम्हाला सांगतोय काय, समजा एक खडा, खडा म्हणजे काय की दगड किंवा हे नाही, छोटासा, जे आपण लहानपणी तो एक गोटी असायची म्हणजे का आयरा, त्याला म्हणतो काचेची गोटी, आमच्याकडे त्याला आयरा म्हणतो आम्ही. ती गोटी जर घेत त्या मापाचा दगड जर घेतला आणि वरून जर टाकला तर ढोबळमानानं की एक तो खडा एका सेकंदाला दहा फूट जातो. ह्या ढोबळमानानं काही लोकांनी आपल्याला कमेंट टाकलेत की सायन्सचं ते साय साईन कॉस थिटा गुणिले दहा पंधरा वर्ग हे केले. शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो की असं बोलायला सगळ्यांना चालतंय की बाबा हे, पण महाराष्ट्रामध्ये सगळे शेतकरी इतकेसे हुशार आहेत का? त्यांचं ज्यांचं शिक्षणच झालं नाही त्याला हे तुम्ही कसं सांगणार? मग काही लोक काय करतात की दोरी घ्या, दोरीनं खाली सोडल्यानंतर दोरी ला काहीतरी बांधा आणि मग त्यावरून तुम्ही करा, टेपनं मोजून घ्या. हे खर्चिक बाब आहे, कारण कसं आहे काही ठिकाणी बा आठशे फूट होल का मारले, मग आठशे फूट दोरी काय फुकट मिळते का? कोणाकडे असते का? घरामध्ये ठेवली, कुठे जरी मोठा शेतकरी असला तर आठशे फूट काय तो दोरी घरामध्ये आणून ठेवू शकत नाही. ला गरज लागली तर आणते, मग घर फक्त ते मोजण्यासाठी एवढी लांब दोरी आणायची का? नाही. तर तुम्हाला काय करावं लागेल की आपण सांगितलेल्या टेक्निक टेक्निकने करा, ढोबळमानानं ते बरोबर येऊ शकतं. पटत असेल तर करा, पटत जर नसेल तर कमेंट तुम्ही वाईट करू शकता, काय अडचण नाही, कारण आता आपल्याला ही सवय झाली चॅनल चालत असल्यामुळे की. तर समजा जर बोर जर तुमची हे असेल आणि बोर तुमची जर थोडं मारत असताना जर बोरला पाणी लागलेलं नाही आहे तर त्याला काय करायचं ह्याच्यावर आज आपला व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो काय करा की ज्या वेळेला आपण बोर मारतो आणि बोर मारल्यानंतर बोर फेल गेली असं होतं, म्हणजे पाणीच येत नाही किंवा हे होतं. काही ठिकाणी असं होतं की बोर मारली गेली पण बोरला पाणी लागलेलं नाही आहे आणि ज्यावेळेला आपण ते पाईप काढत असतात, त्या बोर मारत असताना बोरवेलच्या ज्या रॉड किंवा त्याला पाईप म्हणतात, त्या पाईप ज्यावेळेला आपण काढत असतो तर त्या पाईपमध्ये ते पाईप एवढ्या गरम झाले असतात की ते काढत असताना सदा सभागती असं जर काढायला जर गेलं तर ते निघत गरम होतात. म्हणून काय करतात की बोरवाले वरून पाणी टाकतात, पाणी टाकल्यानंतर ते पाणी बोर त्या पाईप काढल्या जातात पाणी टाकून. काही ठिकाणी असं झालं की ज्यावेळेला त्या बोरच्या पाईपा काढल्या आणि नंतर आज पाणी तुम्हाला काही जाणवलेलं नाही, म्हणजे निघालं नाही, आणि परत चार दिवसांनी ज्यावेळी तिथं बघून आलं तर त्यामध्ये पाणी होतं. मग पाणी असल्यानंतर त्यामध्ये मोटर टाकले, मोटर टाकल्यानंतर पाणी फुल चालते, असंही होऊ शकते. कारण हाय प्रेशरची मशीन असते, हाय प्रेशरच्या मशीनमुळे काय होतं की जे निघणाऱ्या लेअर आहेत त्या लेअर काय करतात आपल्याला त्या ज्या वेळेला पाणी त्यातून येत असतं वर येतं त्यावेळी ते लिपलं जातं आणि त्यामुळे ते पाणी आतमध्ये बोरमध्ये येत नाही आणि त्या मशीनमुळे होत नाही. हाय प्रेशरच्या मशीनचा हा एक प्रॉब्लेम होऊ शकतो.
शेतकरी मित्रांनो, जर तुमची बोर तुम्ही मारलेली जर असेल आणि बोर मारत असताना तुम्हाला पाणी जर थोडं कमी लागले असेल तर त्याला काय करायचं याच्यावर आपण आज व्हिडिओ बनवतोय. तो ज्या ठिकाणी आपण एक बोर मारली, जर समजा घराच्या जवळच्या बाजूला जर असेल तर तुम्ही काय करा, घराचं जे पडणारं पाणी आहे ते एका पाईपद्वारे करून आपण त्या बोरमध्ये सोडू शकता, जेणेकरून ते पाणी जमिनीमध्ये मुरेल आणि त्या त्या भागामध्ये पाण्याची पातळी वाढेल. असं सगळ्यांनी जर केलं जवळच्या सगळ्या शेतकऱ्यांनी तर काय होईल की आपल्याला ते पाणी गेलेलं जे पाणी आहे ते पाणी परत व्याजा स्वरूपामध्ये नाही, मुदली स्वरूपामध्ये आपल्याला मिळेल. जेवढं पाणी त्यात जाईल त्यानुसार ते पाणी आपल्याला मिळू शकतं. ज्या वेळेला तुमची पावसाळा चालू होतो त्यावेळेला काय होतं की वरच्या लेअर चालू होतात. वरच्या लेअर म्हणजे काय की ज्या तुमच्या शेजारी कुठं नाला बिल्डिंग असते किंवा एखादं डबकं असतं किंवा एखादी मोठी ताल असते, त्या तालीमधून पाणी जे मुरतं ते पाणी बोरच्या मार्फामध्ये मिळतं. त्यावेळी काय होतं की पाणी बोरमधून सुद्धा गढूळ पाणी यायला लागतं. ते तुम्ही काय करा, पावसाळ्यामध्ये तुमची जास्तीत जास्त बोर तुम्ही चालवा, जेणेकरून ते पाणी बाहेर पडेल शेतामधलं. आणि जे जिवाळे जे तुमचे हाय प्रेशरचे मशीन जे लिपले गेलेले आहेत त्यासाठी तुम्ही काय करा, ते पाणी तुम्हाला मिळेल. म्हणून जास्तीत जास्त पावसाळा चालू झाल्यानंतर बोर तुम्ही चालवा, जेणेकरून ते आपल्याला हे होईल. हे टेक्निक्स वापरा, जेणेकरून तुमच्या बोर जी गेलेली तुम्हाला वाटतं फेल गेले, ती फेल गेलेले बोरचं तुम्हाला पाणी परत मिळू शकेल आणि पावसाळ्यामध्ये ज्या चालवल्यामुळे जिवाळी मोकळी होते. शेतकरी मित्रांनो, असेच जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर शंभर टक्के आपल्याला आपल्याला कमेंट करा, जेणेकरून त्या व्हिडिओनुसार आपल्या त्या कमेंटनुसार आपल्याला जो अडचण आलेला आहे त्या पण पद्धतीने आपण व्हिडिओ बनवू. आपल्या माऊली ॲग्रो चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन घंटीचं बटन दाबा, म्हणजे आपल्याकडून असे जे नवनवीन येणारे व्हिडिओ त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि ते व्हिडिओ आपल्याकडून मिस होणार नाही. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.